मित्रांनो, तुम्ही बघू शकता रायगड किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत जाण्यासाठी आपल्याला ही दुकानं लागतात. हे बघा, अशी खूप झेंडे वगैरे अशी इथं लावलेले आहेत. आणि फायनली आम्ही आता ज्या पायऱ्या आहेत ना सुरुवातीपासूनच्या गडावर जाण्यासाठी, त्या या बघा इथं आपल्याला बघायला भेटतील. हे बघा, या पायऱ्यांवरून आपल्याला वरती जायचं आहे रायगड किल्ल्यावरती. हे बघा, अशा पायऱ्या आहेत, बघू शकता तुम्ही. पूर्णपणे काळोख आहे. आता वाजलेले आहेत रात्रीचे पावणे दोन.
मित्रांनो, फायनली आपल्याला पायऱ्या लागलेल्या आहेत आणि पायऱ्या चढून आपण आता वरती चाललो आहोत रायगड किल्ल्यावरती. हे बघा, अशा पायऱ्या आहेत आणि आपण या इथून आलो आहोत. आता आपण जाऊयात आता पायऱ्या चढून थेट वरती.
सगळेजण पायऱ्या चढत वरती चाललेले आहेत. आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे दोन वाजलेले आहेत शक्यतो. आणि बघू शकतो तुम्ही पूर्णपणे काळोख आहे. आणि रायगड किल्ल्यावरती छत्रपती संभाजी महाराजांचा तिथे राज्याभिषेक सोहळा आहे, त्यानिमित्ताने आम्ही रायगडावर चाललो आहोत. आणि आपल्या गावातले एवढे आम्ही पोरं आहेत.
सो मित्रांनो, हा एक शॉर्टकट आहे. याच शॉर्टकट मी मी दोन हजार सतराला पहिल्यांदा पहिल्यांदा रायगडावरती आलो होतो. या रस्त्याने नव्हतो आलो. आता पहिल्यांदा मी या रस्त्याने आलो आहे सुरुवातीपासून. आता आपल्याला इकडे वरती जायचं आहे शेवटपर्यंत. डायरेक्ट पायऱ्या आहेत. तर पुढे गेल्यानंतर पूर्ण अशी सपाटी आहे. तुम्ही बघू शकता पायऱ्या किती मजबूत आहेत अजून. आणि आम्ही गड चढायला सुरुवात केली होती दीड वाजता आणि अशी आपल्याला सपाटी लागलेली आहे थोडीफार. आणि तुम्हाला आता भेटतो मी डायरेक्ट रायगड किल्ल्यावरती, तिथे पोचल्यावरती. मित्रांनो, मस्त असं चांदणं पडलेलं आहे बघा, चांदोबा मामावरती आहेत.
हे बघा मित्रांनो, आता वाजलेले आहेत सव्वा दोन रात्रीचे आणि हे बघा सुंदर असा चांदोमामा.
सो मित्रांनो, आता आपण पुढे जाणार आहोत. तिकडे आपण टेंट लावणार आहोत मस्त आणि तिकडे आपण झोपणार आहोत. लवकर उठून ते आपण पूर्ण गड किल जो किल्ला आहे ना रायगड, तो किल्ला आपण पूर्ण बघणार आहोत. एवढा मोठा असा परिसर आहे इकडे. सो आता इकडे जाऊयात आपण, let's go. So मित्रांनो, आम्ही इथे तीन टेंट लावलेले आहेत. हा एक आहे, हा एक आहे आणि हा एक आहे. मस्त असे तीन टेंट लावलेले आहेत. आणि आता आम्ही डायरेक्ट आता झोपणार आहोत आणि लवकर उठणार आहोत. लवकर उठल्यावर तुम्हाला पूर्ण रायगड किल्ला आहे तो पूर्ण पूर्ण एक्सप्लोअर करून दाखवणार आहे मी. तो आता चला आता झोपूयात. Good night, bye bye.